माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे भारुड. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. थरथरून काटा आला माझ्या अंगावर, थरथरून काटा आला माझ्या अंगावर, घामाघूम झाले अंग कापते थरथर, घामाघूम अंग झाले कापते थरथर. कुंकवाचा मळवट भरला माझ्या भांगात, कुंकवा कुंकवाचा मळवट भरला माझ्या भांगात, अंबाबाईचं वारं शिरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. हळदी कुंकवाचं लेणं लेवणी बाळी, हळदी कुंकवाचं लेणं लेवणी बाळी, कवड्याच्या माळा घालून या गळी, कवड्याच्या माळ्या घालून गळी. उदो उदो आले माझ्या मुखात, उदो उदो शब्द आले माझ्या मुखात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटली माझी वेणी बाई केस झाले मोकळे, सुटली माझी वेणी केस झाले मोकळे, लाडी माझी अंबाबाई खेळ ग खेळे, लाडी माझी अंबाबाई खेळ ग खेळे. खेळ बाई सारा आला माझ्या ध्यानात, खेळ बाई सारा आला माझ्या ध्यानात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. मिठापिठाची घेऊन हातात परडी, मिठापिठाची घेऊन हातात परडी, तुळजापूरची आंबा आली आली ग लाडी, तुळजापूरची आंबा आली आली ग लाडी. मान पान द्या तिला घ्या घरात, मान पान द्या तिला घ्या घरात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. अंबा माता की जय, देवी माता की जय, धनाई माता की जय.